नमस्कार, आज आपण कोलंबीचं कालवण करणार आहोत. ह्याला कोलंबीचा रस्साही म्हणता येईल. त्यासाठी मी कोलंबी बाजारातून आणली आहे आणि ती आता सोलून घेतली आहे आणि ती करताना त्याच्या पाठचा दोराही काढायचा असतो. तो दोरा कसा काढायचा ते मी तुम्हाला दाखवते. हा जो काळा धागा आहे तो असा खेचून काढायचा असतो, पण कधी कधी काय होतं की तो पूर्ण निघून येत नाही. त्याच्यासाठी मी पिनचा वापर करते आणि पिनाने असे मध्ये जर केलं तर तो दोरा आपल्याला पूर्ण काढता येतो. भले जरी तुटत असेल तरीसुद्धा तो आपण शेवटपर्यंत काढू शकतो. असे सर्व आपण कोलंबी ही साफ करून घ्यायची. ही कोलंबी वेगवेगळ्या प्रकारची येते, म्हणजे लाल पण लाल रंगाचीही असते, सफेद रंगाचीही असते, ऑरेंज रंगाची असते, पण आम्ही फक्त लाल आणि गुलाबी रंगाची असते ती आणि सफेद रंगाची घेते. ह्यामध्ये अर्धी कोलंबी आहे, ही सफेद रंगाची आहे आणि ती तळण्यासाठी मी घेतली आहे आणि ती जाडसर आहे. रस्स्यासाठी मीडियम साईजची कोलंबी खूप चांगली लागते, कारण ती टेस्टी लागते आणि शिजतेही चांगली, आणि तळण्यासाठी जाडी कोलंबी असेल तर जास्ती चांगली लागते. कोलंबी आपली धुवून स्वच्छ करून झालेली आहे. त्याला आता आपण हळद आणि मीठ चोळून घेऊया आणि मेरिनेट करत ठेवूया. मी आता त्याला हळद त्याच्यावरती घालते, मीठ घालते आणि तुम्ही त्याला लिंबू लावून ठेवलं तरी ह्याच्यामध्ये अजून लिंबू घातलं तरी पण चालतंय, पण मी लिंबू घालत नाही कारण मी कोकम वापरणार आहे रस्स्यामध्ये, जास्ती आंबट होईल ना, म्हणून मी आत्ता लिंबू लावत नाही. हे मी सर्व चोळून घेते आणि हे मेरिनेट करण्यासाठी ठेवते. तोपर्यंत आपण रस्सा बनवण्यासाठी लागणारी तयारी करूया. मी आता घेतली ही मीडियम साईजची कोलंबी आहे, पण तुम्हाला समजा जर मोठी मिळाली ह्याच्यापेक्षा तर तुम्ही त्याच्यात असे दोन तुकडे करू शकतात, म्हणजे ते खायला सोपे पडतात. हे आपण अर्धा तास मेरिनेट करत ठेवूया आणि तोपर्यंत आपण तयारी करूया आणि वाटणी करून घेऊया. कोलंबीचा रस्सा बनवण्यासाठी लागणारी तयारी: कांदा, खोबरं, टोमॅटो, काश्मीरी मिरची, लाल तिखट, लसूण, कोथिंबीर आणि कोकम. काश्मीरी मिरचीचे देठ काढून ती गरम पाण्यामध्ये भिजत ठेवावी, म्हणजे ती चांगली बारीक वाटली जाते. आणि मी काश्मीरी मिरची एवढ्यासाठी वापरली की त्याने रस्स्याला चांगला लाल रंग येतो. प्रथम मिक्सरमध्ये वाटण करून घेऊया. लसूण, खोबरं, काश्मीरी मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर. कोथिंबीर थोडीशीच घ्यायची, नाहीतर त्याचा रंग बदलून जातो ना रसाचा, हिरवा होईल, म्हणून थोडीशीच घ्यायची. आता आपलं वाटण तयार झाले आहे. ह्या वाटणामध्ये काश्मीरी मिरची घेतल्यामुळे ह्याला चांगला लाल रंग आला आहे. पण वाटण हे अतिशय बारीक करायचं, म्हणजे आपण बघायचं ते त्याच्यामध्ये खोबऱ्याचं कणकण नाही येत ना, ते एकदम चांगले फाईन बारीक झालं पाहिजे. खोबऱ्याचं जर जाडसर आला ना तर चोथ्यासारखं होतं रस्सा, म्हणून एकदम फाईन बारीक झालं पाहिजे. आणि ओलाच नारळ वापरायचा, त्याच्यामुळे ओल्या नारळामध्ये पाणी असतं, दूध असतं नारळाला, त्याच्यामुळे त्याला रसाला चव येते. आता हे एका बाउलमध्ये मी रस हे काढून घेते. कोळंबी आपली मेरिनेट झाली आहे आणि वाटणही आपलं तयार आहे. आता आपण कढई घेऊन कढई तापत ठेवली आहे, त्याच्यात तेल घालून आपण बनवायला सुरू करूया. तेल घालते, तेल चांगलं तापू देईल. तापल्यानंतर मी त्याच्यात हिंग घालते. तेल चांगलं तापलेलं आहे, गॅस मी आता बारीक करून घेते. त्यामध्ये हिंग घालते. हिंग फुलला, आता त्यावरती कांदा घालते. कांदा चांगला लाल होऊन द्यावा. त्यामध्ये हळद घालते. कांदा चांगला लालसर होऊन देते. कांदा चांगला लालसर झाला आहे आणि मऊही झाला आहे. आता त्यावरती आपण कोळंबी घालूया. कोळंबी जरा परतून घेऊया. आता मी त्यामध्ये मसाला घालते. मसाला जास्ती घालते कारण का ती काश्मीरी मिरची आहे, ती तिखट नसते जास्ती, म्हणून त्या हिशोबाने आपण ह्यामध्ये मसाला घालावा. मीठ घालते. मीठ प्रमाणाने घालावं, कारण का मेरिनेट करण्यासाठी पण आपण त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, मीठ लावलेलं आहे कोलंबीला, म्हणून त्या हिशोबाने आपण त्याच्यामध्ये मीठ घालावं. कांद्यामुळे रसाला जाडसरपणा येतो. आता मी त्यामध्ये वाटण घालते. ते ढवळून घेते आणि थोडं पाणी अजूनही घालते, कारण आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे ना, मग ते अजून पातळ करून घ्यायचं.
आता मी ह्यामध्ये चांगलं पाणी घालून घेते, कारण आपल्याला चांगला रस शिजवून घ्यायचा 15-20 मिनिट. कोळंबी चांगली शिजली पाहिजे ना. त्यामध्ये मी कोकम पण घालते, 5-6 कोकम घालावे म्हणजे त्याचा आंबटपणा चांगला येतो. आणि आता मी गॅस मोठा करते म्हणजे चांगली उकळी येईल. पण गॅस मोठा केला तरी ह्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, कारण ते खोबरं आहे ना, तर ते ओतून जातं, म्हणून असंच उघडंच शिजवायचं. हे सर्व ढवळून घेते आणि उकळी येईपर्यंत मी गॅस मोठा ठेवते. एकदा उकळी आली की मग बारीक गॅसवरती 15 मिनिट चांगलं शिजवून द्यायचं, म्हणजे ती कोळंबीही चांगली शिजेल आणि रसामध्ये त्याचा अर्क येईल कोकमाचाही. 20 मिनिट झाले आहेत, आपली कोळंबी आता चांगली शिजलेली आहे. आणि कोळंबी असं शिजायला पण खूप वेळ लागत नाही. आता हा आपला रस्सा चांगला तयार झाला आहे. त्याचा थिकनेस मी एवढा ठेवला आहे. तुम्हाला जर समजा पातळ पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून पाणी घालून 5-10 मिनिट उकळवू शकता. ही बघा आपली कोळंबी आता चांगली शिजली आहे आणि रस्सा पण चांगला जाडसर झालेला आहे. ह्या वाटणामध्ये काश्मीरी मिरची आणि टोमॅटो घातल्यामुळे रसाला चांगला लाल रंग आला आहे. आता आपला कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे. आपण ह्याला कोळंबीचं कालवणही बोलू शकतो. लाल, आंबट, तिखट आणि टेस्टी लागतो हा रस्सा. तुम्ही नक्की घरी करून बघा. हा रस्सा भाकरीबरोबरही छान लागतो, चपातीबरोबरही छान लागतो आणि भाताबरोबरही छान लागतो. आपली ही रेसिपी पूर्ण तयार झालेली आहे आणि ती मी आता भाकरीबरोबर सर्व करणार आहे. कोळंबी सर्व फिश प्रकारांमध्ये टेस्टला चांगली लागते, ती सर्वांना आवडते, कारण त्यामध्ये काटा नसतो आणि लहान मुलांना खायला द्यायलाही भीती वाटत नाही. कोळंबीचे अनेक प्रकार करता येतात, जसं कोळंबीचा रस्सा, कांद्यातील सुकी कोळंबी, कोळंबी फ्राय, कोळंबी बिर्याणी. ह्या सर्वात जास्ती चालणारा प्रकार म्हणजे कोळंबीचा रस्सा, कारण त्याबरोबर भाकरी, चपाती आणि भात काहीही खाता येतं. नुसता रसभातही चांगला लागतो. माझी ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.